सेनगावसह HINGOLI जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सिंचन विहीर, गोठे यासह विविध विकास कामं करण्यात आली. पण या विकास कामासाठी मिळणारं अनुदान रखडल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. तसंच जवळपास चार महिन्यांपासून मस्टर तसंच कुशलची बिलं रखडली आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे शासनानं ह्याची दखल घ्यावी अशी मागणी पंधरा एप्रिलला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
नमस्कार, मी परमेश्वर इंगोले. HINGOLI जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गायगोठे असतील, विहिरी असतील, फळबागा असतील, या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून केल्या. पण या योजना राबवत असताना शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचा पैसा नसताना शेतकऱ्यांनी लोकांकडून उसनवारी घेऊन, पर्यायी व्याजाने पैसे घेऊन सुद्धा गायगोठे उभारले, विहिरीचे कामं केले, त्यानंतर फळबागा उभारल्या. पण गेल्या एक ते दीड वर्षापासून जे काही एम आर जी एस रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही कुशलची बिलं आहेत ती बिलं त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती न पडल्यामुळं शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ येत आहे. कारण की त्यांनी लोकांकडून घेतलेल्या पैशातून गायगोठे उभारले, शेततळे शेततळे उभारले, त्यानंतर विहिरी उभारल्या, त्यानंतर फळबागा उभारल्या, पण त्यांच्याकडे पैसा नसताना सुद्धा त्यांनी लोकांकडून पैसे घेऊन कामं केली. पण अद्यापर्यंत एक ते दीड वर्ष झाले की या शेतकऱ्याच्या खात्यावर कुशलची बिलं पडले नाही. त्यानंतर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही त्यांना मजुरीचं काम मिळते, या मजुरीच्या मजुरीने काम करणाऱ्या लोकांना मजुरीसुद्धा गेल्या तीन ते चार महिन्यापासून मिळत नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात सेनगाव तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात हेळसांड होताना दिसून आहे. माझी राज्य सरकारला सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर एम आर जी एसचे जे काही कुशलचे बिलं असतील किंवा रोजगार रोज रोजंदारीवर काम कर एम आर जी एसमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांचे रोजदारी असतील हे लवकरात लवकर त्यांना देण्यात यावी, जेणेकरून त्यांची जी काही होणारी हेळसांड आहे आणि आर्थिक टंचाई ती दूर होण्यासाठी मदत होईल.